नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत पीक विमा भरायला सुरुवात झालेली आहे. एक जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. पीक विमा भरण्यासाठी स्टेप बाय स्टेप आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण दहा मिनिटाच्या आतच हा पीक विमा भरण्याचा प्रयत्न करूयात, कारण खूप सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की कसा पीक विमा भरायचा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर जायचं आहे आणि P M F B Y P M F B Y असं टाईप केल्यानंतर ते क्लिक करायचं आहे. तुम्हाला हे मेन पेज दिसेल, इथे समोर मला हे पेज दिसेल. ठीक आहे, आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं आल्यानंतर आपल्याला इथं लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, ह्याच्यावर इथे पार्टनर्स ह्याच्यावर क्लिक केलं की इथं सी एस सीवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, सी एस सीवर क्लिक केलं की नंतर आपल्याला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झालं की त्याच्यानंतर आपल्याला हे पेज दिसेल. आता इथं काय करायचं आपल्याला, हे स्टेट्स वरी दिसते जे ऑप्शन, तिथं आपल्याला इथं महाराष्ट्र से सिलेक्ट करायचं आहे आणि इथं त्याच्या खाली नंतर इथं महाराष्ट्र दोन हजार पंचवीस सीझन खरीप प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावर टिक करायचं आहे आणि इथं सबमिट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता वरी इथं होम, ॲप्लिकेशन, डाउनलोड असे तीन ऑप्शन दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला. तर इथं काय करायचं, इथं ॲप्लिकेशनवर यायचं आहे. ठीक आहे, ॲप्लिकेशनवर आल्यानंतर आपल्याला इथं ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. आता हा इथून पुढे आपला आता फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर आता इथं काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम इथं काय बँकिंग डिटेल्स आहेत. बँक डिटेल्समध्ये काय करायचं तुम्हाला, बँक डिटेल्स कसे सर्च करायचे आहेत, bank by I F C करायचे का डायरेक्ट पूर्ण डिटेल टाकायचे. तर आपण I F सीवर इथं येस करू. आता इथं तुम्हाला तुमचा I F C code माहीत असला बँक अकाउंटचा, तर तिथं I F C code टाकल्यावर लगेच व्हेरीफाय करायचं, लगेच पूर्ण तुमच्या डिटेल इथं पॉपअप होतील. त्याच्यानंतर काय करायचं, इथं सेव्हिंग अकाउंटचे ऑप्शन आहे, इथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा, बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आणि इथं कन्फर्म एकदा करायचं आहे. ठीक आहे, इथं टाकला की त्याच्यानंतर खाली यायचं आणि इथं check bank details and continue आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर परत एकदा काय करायचं आहे, तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केलं की त्याच्यानंतर मग दुसरं पेज आहे त्याचं फार्मर डिटेल्स. आता फार्मर डिटेल्समध्ये नेम ॲज पर पासबुक पहिलं जे ऑप्शन आहे तिथं तुम्हाला पासबुकनुसार तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमचं इथं खाली यू आय डी हे आधार आहे तो एकदा व्हेरीफाय करायचा आहे. ठीक आहे, हे व्हेरीफाय करणं खूप गरजेचं आहे. हा तुमचा आधार नंबर असणार आहे, तो व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर थोडं खाली यायचं आहे. नंतर आता इथं काय रिलेशन टाईप, आता आधारच्या खाली काय तुमचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D, हा फार्मर I D तोच आहे जो काही दिवसापूर्वी आपल्याला सर्वांना विनंती करण्यात आली होती की फार्मर I D काढा, कारण हा फार्मर I D तुमच्याकडे जर नसेल मित्रांनो तर तुम्हाला पीक विमा भरता येणार नाही. बघा इथं आता फार्मर I डीच्या खाली इथं रिलेशन टाईप, आता तुम्ही तुमचं रिलेशन काय आहे, तुमचं रिलेशन इथं दाखवायचं आहे, तुमच्या वडिलाचं नाव इथं येणार आहे सन ऑफ. आता इथं सन ऑफ सिलेक्ट करायचं आणि खाली रिलेटिव्ह नेममध्ये वडिलाचं नाव आणि त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो एकदा व्हेरीफाय करायचा, आधार कार्डला आहे जो, इथे एकदा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकला त्याच्यानंतर तुम्हाला एक तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी काय करायचा आहे तुम्हाला हे इथं टाकून घ्या. ओ टी पी एकदा टाकला की सबमिट करायचं, तुमचा मोबाईल नंबर पण व्हेरीफाय होईल. त्याच्यानंतर आता कॅस्ट कॅटेगरी इथं जे काय आहे तेच तुम्हाला कास्ट कॅटेगरीमध्ये सिलेक्ट करायचं, तुम्ही कोणत्या कास्टचे आहेत वगैरे, त्याच्यानुसार तुम्हाला पीक विम्याचं पूर्ण प्रोसिजर असते. आता इथं कास्टनुसार तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर फार्मर कॅटेगरी, तुम्ही स्वतःची शेती का तुम्ही भाड्यानं करतात हे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर फार्मर टाईप कोणत्या प्रमाण स्वाम स्मॉल फार्मर आहेत, मार्जिनल आहेत का अदर आहेत, ठीक आहे. त्याच्यानुसार तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं. आता इथं ॲड्रेस वगैरे ऑलरेडी पॉपअप होऊन बसलेला असतो, त्याच्यामध्ये pin code, district, sub district, residential हे सगळं डिटेल ऑटोमॅटिक फॉलो झाले. मग इथं नॉमिनी डिटेल तुम्ही नॉमिनी तुमचं इथं टाकू शकता, नाहीतर तुम्ही ते डिक्लेअर नंतर पण करू शकता. इथं डिक्लेअर नंतर करायचं तर डिक्लेअर नॉमिनी लेटर आणि सेव्ह आणि कंटिन्यू इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथं क्रॉप डिटेलमध्ये आता क्रॉप डिटेल हा सर्वात महत्त्वाचा पेज आहे मित्रांनो. आता इथं सर्वप्रथम काय करायचं, स्टेट तुमचा ऑलरेडी हायलाईट होऊन जातं. आता तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा, डिस्ट्रिक्ट कोणता आहे आता इथे तुमचा जो आहे तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर तुमचा इथं तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं रेव्हेन्यू सर्कल जे आहे, ठीक आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. आणि ग्रामपंचायत कोणती आहे ते सुद्धा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आणि तुमच्या लगेच ऑटोमॅटिक गावाचं तुमची इथं लिस्ट येते, ते गाव सिलेक्ट करायचं. आता मिक्स क्रॉपिंग हे ऑप्शन कशासाठी, जर तुम्ही तुमचं जे एरिया सिलेक्ट केला आहे, समजा तुमचं एका हेक्टरमध्ये समजा एक एकर सोयाबीन एक एकर कापूस असेल तर इथं मिक्स क्रॉपिंगवर क्लिक करून तुम्ही दोन्हीचे पण हे टाकू शकता, पिकाचे नाव आणि व्हेरीफाय करू शकता. जर तुमचं सिंगल क्रॉप असेल तर इथं सिंगल सिलेक्ट करायचं, ठीक आहे. आता मी जसं सिलेक्ट करतो आणि इथं काय करायचं तुम्हाला सोविंग डेट जे कोणती असेल तुमची पेरणीची डेट ती टाकायची आहे. त्यानंतर ओनरशिप टाईप तुमचं स्वतःचं असलं स्वतः टाकायचं, भाड्याने शेती करायचं भाड्याचं टाकायचं. सर्वे नंबर आहे, खाता नंबर टाकायचं आणि व्हेरीफायवर क्लिक करायचं. मग ऑटोमॅटिक इथं सगळं पॉपअप येऊन येते की किती इन्शुरन्स आहे तुमचा, काय आहे तुमचा फार्मर शेअर काय असणार आहे, टोटल प्रीमियम काय असणार आहे, सगळे येणार आहे. सर्व डिटेल इथं फिलअप झाल्या की नंतर add crop or survey number for insurance याच्यावर क्लिक केलं की तुमचा तो पीकचं डिटेल्स आहे ते सगळ्या इथं पॉपअप होऊन जातात, ॲड होऊन जातात. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे ॲप्लिकेशन डॉक्युमेंट, हे सर्वात महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो या फॉर्मचा आणि सर्वात शेवटचा भाग आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डॉक्युमेंटमध्ये तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. सर्वप्रथम पासबुक. पासबुक इथं तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर सेव्ह पाहिजे, त्याची प्रत स्कॅन करून ठेवलेली. इथं अपलोडवर क्लिक करायचं, ती प्रत सिलेक्ट करायची आणि नंतर अपलोड झाल्यानंतर इथं ऑटोमॅटिक खाली जे आहे व्ह्यू पासबुक याच्यावर इथं अपलोड होऊन जातं. त्याच्यानंतर तुम्हाला लँड रेकॉर्ड्स, लँड रेकॉर्ड्समध्ये तुम्हाला सात बारा आणि आठ अ उतारा, सात बारा आणि आठ अ उतारा हा लागणार आहे, तो अपलोड करायचा. आणि त्याच्यानंतर सोईंग सर्टिफिकेट, सोईंग सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला पीक पेरा स्वयं घोषणापत्र हे तुम्हाला अपलोड करायचं असतं. आता ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नंतर खाली इथं सगळे डिटेल दिसतात. इथं अटॅच डॉक्युमेंटवर, अटॅच डॉक्युमेंटच्या नंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं प्रिव्ह्यूवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. पेमेंट म्हणजे किती प्रीमियम भरायचा आहे तुम्हाला, किती विमा भरायचा आहे, हे सगळं तुमचं ते पेमेंट करावं लागतं. ते केल्यानंतर लगेच तुम्हाला तिची रिसीट प्रिंट करून भेटते आणि तुम्हाला पॉलिसी I डीसुद्धा भेटून जातो तुमच्या मोबाईल नंबरवर. ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर तो आलेला पॉलिसी I D तुम्हाला तो सेव्ह करून ठेवायचा आहे नंतर तुमचं पीक विमा ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.